नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, क्रोध अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडीयला वाळवंटी ठाई, खेळ मांडीयला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. वा. वर्ण अभिमान विसरली याती. तुकोबांचे शब्द आहेत, किती नेमकं बोलले. आपल्या भागवत संप्रदायाचं ध्येय, वारकरी संप्रदायाचं ध्येय, भेदाभेद भ्रम अमंगळ. तू खालच्या जातीचा, हा वर्षात छॅ, हा आपला वर्ण काय, ह्या वर्णाचं कर्तव्य काय ते नाही विसरलं, त्या वर्णाचा अभिमान विसरला. कर्तव्य नाही टाकायची बाळा. वर्ण अभिमान विसरली याती. उत्तम देवळाची व्यवस्था सांभाळतोस म्हणून सफाई कामगारांनी पुजाऱ्याला नमस्कार करावा, आणि देवळाचा परिसर तू छान स्वच्छ ठेवतोस म्हणून पुजाऱ्यांनी सफाई कर्मचाऱ्याला नमस्कार करावा. प्रत्येकात देव बघण्याची ताकद दिली महाराज संतांनी आम्हाला, ती परंपरा चालवली आहे सावरकरांनी. वर्ण अभिमान विसरली याती, एक एका लोटांगणे जाती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाझर फुटती रे. खेळ मांडीयला वाळवंटी ठाई, खेळ मांडीयला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई. पंढरीनाथ महाराज की जय.
बऱ्याच कार्यांना पटापटा पुढे जावं लागतंय आपल्याला. आज खरं देशगौरव सुभाषचंद्र बोसांचं अखंड चरित्र आपल्यासमोर मांडायचं होतं, समग्र काही शक्य नाही, पण पुढच्या पाच दिवसाचा मी तुम्हाला वादा केला आहे. जो वादा किया <laughs> वगैरे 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 निश्चितपणे परत येईल. कारण हे काय म्हणायचं, पुरणाची पोळी खायला देतो म्हणायचं आणि हे थोडे वेफर्स खाऊन जा बरं का, असं सांगितल्यासारखं होणार. नेताजींचा अख्खा तीन तासाचा सिनेमा एक पंधरा मिनिटात सांगा, मजा नाही येणार. त्याच्या सगळ्या चलचित्रासह आपण ते पाहू. पण सावरकरांची आणि त्यांची भेट हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तेवढा मात्र घेऊन पुढे जाऊ निश्चित.